तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एखाद्या टेबलमध्ये व्हॅल्यू अपडेट कशी करायची एखाद्या पर्टिक्युलर रेकॉर्डची. ठीक आहे, ते चला मग सुरू करूया. उदाहरणार्थ आपला हा टेबल आहे कस्टमर. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे, मागच्या रेकॉर्डिंग जर तुम्ही बघितली असणार, मागचे जर व्हिडिओ जर तुम्ही बघितला असणार या सिरीजचा, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपल्याकडे हा कस्टमर नावाचा टेबल आहे आणि या टेबलमध्ये काही नल व्हॅल्यूज आहेत ॲड्रेस या कॉलममध्ये. ठीक आहे, तर या सेशनमध्ये आपण काय करू, त्या नल व्हॅल्यूला आपण अपडेट करू. सरळ सरळ सिम्पल सिम्पल गोष्ट आहे. तर ठीक आहे, तर त्याच्यासाठी एक सिम्पल सिंटॅक्स आहे, तुम्ही पाहू शकता सिंटॅक्स खाली लिहिलेला आहे की <clears throat> याचा सिंटॅक्स काय आहे, सरळ सरळ update table name. Table name म्हणजे जो पण टेबलचं नाव आहे, कस्टमर ID, address म्हणा, सिटी म्हणा, कंट्री कोड, कंट्री टेबल म्हणा किंवा स्टुडंट टेबल म्हणा, कोणता पण टेबल असू शकतो तो. ठीक आहे, तर तिथे लिहायचं काय आपण अपडेट टेबल नेम लिहायचं आणि सेट करायची व्हॅल्यू. कशाची सेट करायची, एका पर्टिक्युलर कॉलमचा नंबर, नाव असणार ते नाव द्यायचं तिथं, किंवा नंबर पण देऊ शकता तुम्ही. त्यानंतर त्या पर्टिक्युलर कॉलममध्ये काय व्हॅल्यू तुम्हाला अपडेट करायची ते व्हॅल्यू लिहा त्याच्यासमोर is equal to देऊन. आणि परत तुम्ही असे बरेच कॉलम सोबत करू शकता. एक करा, कॉलम 2 मध्ये 2 व्हॅल्यू टाकायची आपल्याला, व्हॅल्यू 2, असे तुम्ही अनगिनत तुम्हाला जे जितके पण अनगिनत म्हणजे जेवढे पण कॉलम असतील टेबलमध्ये त्या सगळ्या टेबलची व्हॅल्यू तुम्ही त्या सगळ्या रेकॉर्डची व्हॅल्यू तुम्ही अपडेट करू शकता, सगळ्या कॉलमची व्हॅल्यू. ठीक आहे, बेस्ड ऑन the condition. इथं काय वेअर कंडिशन दिलेलं आहे. आता वेअर कंडिशन काय डिफाईन करते, इथं वेअर कंडिशन इथं हे डिफाईन करते की नंबर ऑफ रेकॉर्ड्स, किती रेकॉर्ड्स तुम्हाला तिथं अपडेट करायचे आहे ते सगळं आपण इथं कंडिशनमध्ये मेन्शन करू की त्या पर्टिक्युलर कंडिशन तुमची मॅच झाल्यावर तुम्हाला तो रेकॉर्ड अपडेट करायचा आहे का, त्याच्या आधीच करायचा आहे का, नॉर्मली करायचा आहे. जर तुम्ही सिम्पल अपडेट आणि सेट हे जर वापरलं तर ते सगळेच रेकॉर्डच्या तुमच्या व्हॅल्यू अपडेट करून टाकणार, एक पण नाही सोडणार, म्हणजे अख्खा टेबल तुमचा अपडेट होऊन जाईल. तर तसं थोडी पाहिजे तुम्हाला, आता सगळ्यांचे ॲड्रेस सेमच थोडी राहणार, बरोबर आहे. तर तेच आपण इथं बघणार आहोत, ते कसं करायचं काय करायचं. <clears throat> ठीक आहे, याला मी करतो कमेंट आउट. हे सिंटॅक्स होता फक्त, काय चालणार नाही आपल्या SQL क्वेरीमध्ये. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकता इथं काय दिलेलं आहे आपण अपडेट कस्टमर, कस्टमर टेबल आपल्याला अपडेट करायचं आहे. आपल्याला माहिती आहे ॲड्रेस, ॲड्रेस यामध्ये नल व्हॅल्यू आहेत, इथं तुम्ही पाहू शकता हा रेकॉर्ड्स इथं आलेला आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये नल व्हॅल्यू आहेत, 3 रेकॉर्ड्स आहेत आपल्याजवळ आणि या तिन्ही रेकॉर्ड्समध्ये नल व्हॅल्यू आहेत. तर त्याचा नल व्हॅल्यू आपल्याला अपडेट करायचे आहेत. तर मी काय करतो, कस्टमर अपडेट कस्टमर म्हणजे कस्टमर हा टेबल अपडेट कर भाऊ, सेट कर काय ॲड्रेस, जो पण ॲड्रेस नावाचा कॉलम आहे त्याच्यामध्ये लोकल ॲड्रेस ही व्हॅल्यू तिथं टाकतो. ठीक आहे, पण कोणत्या रेकॉर्डसाठी, वेअर अशा रेकॉर्डसाठी जिथं कस्टमर नेम कार्डिनल 1, हे बघा इथं कार्डिनल 1 हे असणार तिथं, त्या तिन्ही रेकॉर्डसाठी ते अपडेट करणार तिथं व्हॅल्यू. ठीक आहे, तर मी सिम्पली काय करतो, सिलेक्ट करतो आणि रन करतो. जसं मी रन केलं तुम्ही पाहू शकता रे भाई अपडेट 3 रेकॉर्ड, 3 रेकॉर्ड अपडेट झालेलं आहे, रो काउंट अपडेट झालेलं आहे. आता जर का मी सिलेक्ट नल व्हॅल्यू करतो, select star from customer where address is equal to null, ही जर का क्वेरी मी रन करतो तर तुम्ही पाहू शकता इथं मला एक पण रेकॉर्ड मिळत नाही. ठीक आहे, असं आहे ते. तर आता मी काय करतो, सरळ सिलेक्ट स्टार करतो, कंट्रोल व्ही करतो वेअर कंडिशन मी काढतो सध्या, सिम्पल सिम्पल सिलेक्ट करतो मी. ठीक आहे, सिम्पल सिलेक्ट केलं आणि रन केलं. आता हे 95 रेकॉर्ड्स आहेत आपल्याजवळ, बरोबर आहे. तुम्हाला जर खाली जाऊन दाखवतो, सगळ्यात खालचे रेकॉर्ड अपडेट झाले असतील पाहू शकता. कार्डिनल 1111 हे सगळे रेकॉर्ड आहेत. आणि इथं पाहू शकता ॲड्रेस या कॉलममध्ये या तिन्ही व्हॅल्यू इथं अपडेट झालेल्या आहेत, बरोबर आहे. असं आहे ते, अशा तिन्ही व्हॅल्यू अपडेट. तुम्ही असे नंबर ऑफ रेकॉर्ड किती पण अपडेट करू शकता. तर तुम्हाला आता हा इथं एम्प्टी स्ट्रिंग आहे या पर्टिक्युलर कार्डिनलमध्ये, बरोबर आहे. इथं तुला फक्त काही तरी दुसरी व्हॅल्यू टाकायची आहे. समजा इथं कार्डिनलच आहे, बरोबर आहे. आपल्या वेअर कंडिशनमध्ये मी फक्त कार्डिनल ठेवतो, 1 वगैरे नाही आहे. इथं समजा माझी व्हॅल्यू टाकायची यूट्यूब, बरोबर. यूट्यूब मला तिथं अपडेट करायचं. मी काय करतो, सिम्पली अपडेट कमांड रन करतो. वेअर कंडिशनमध्ये तुम्ही पाहू शकता कस्टमर नेम इथं पाय काहीतरी मिस झालं, ठीक आहे. इथे हे टाकतो मी, कॉलम मिस झालं इथं एक, तर ही व्हॅल्यू करतो मी रन. इथं कस्टमर नेम ॲड्रेस, ॲड्रेसमध्ये ही यूट्यूब ही व्हॅल्यू इथं अपडेट होणार. जसं मी रन करतो तुम्ही पाहू शकता. आणि जर का डबल सिलेक्ट स्टार रन करतो मी, सरळ सरळ वेअर कंडिशन टाकतो, म्हणजे ते तीनच रेकॉर्ड आपल्यासमोर येतील. वेअर कस्टमर नेम इन, आता तुम्हाला माहिती आहे इनमध्ये लिस्ट पण देऊ शकतो आपण, बरोबर आहे. कस्टमर नेममध्ये लिस्ट पण देऊ शकतो. लिस्टमध्ये मी करतो select control C control V comma control V, आणि याच्यामध्ये दोन्ही रेकॉर्ड पाहू, म्हणजे आधी अपडेट केले ते आणि जे शेवटी अपडेट केला ते चारही रेकॉर्डची लिस्ट आपल्यासमोर इथे येऊन जाईल. तुम्ही पाहू शकता चारही रेकॉर्ड इथं आलेले आहे, 3 कार्डिनल 1चे आणि एक 1 कार्डिनल, सिम्पल सिम्पल. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हा व्हॅल्यू इथं अपडेट झालेली आहे यूट्यूब, बरोबर आहे. आणि याच्या 3 मध्ये हे लोकल ॲड्रेस ही व्हॅल्यू इथं अपडेट झालेली आहे. तर अशा प्रकारे तुमचं अपडेट फंक्शन वर्क करते हो. तर त्यामध्ये वेगवेगळ्या कंडिशन असतात, ते वेगवेगळ्या कंडिशन तुम्ही जाऊ शकता. तुम्ही काय करू शकता, सरळ सरळ वेअर कंडिशनमध्ये एक लिस्ट पण प्रोव्हाइड करू शकता. जर तुमच्याकडे कस्टमर IDs असणार, कस्टमर IDs, बरोबर आहे. समजा हे देतो 91 92 93 94, तर मी काय करतो पहा कस्टमर ID, बरोबर आहे, कस्टमर ID in. आता मला इथे लिस्ट प्रोव्हाइड करायची आहे, बाकीचं नेम वगैरे मला काही लेणं देणं नाही आहे. मी काय करतो, सिम्पल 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 डिलीट. मला म्हणायचं आहे की बा मला 93 94 95 92 92 92 92 92, 93, 94, 95 95 या सगळ्यांची व्हॅल्यू जे कस्टमर ID आहे सगळ्यांची व्हॅल्यू मला यूट्यूब न्यू ॲड्रेस करायची, बरोबर आहे. ही अपडेट क्वेरी जर का मी चालवतो तर तुम्ही पाहू शकता 4 रेकॉर्ड इथं अपडेट झालेले आहेत. ठीक आहे, 4 रेकॉर्ड इथं अपडेट झालेले आहेत. आता मी काय देतो इथं कस्टमर ID देतो, कस्टमर ID आणि लिस्ट प्रोव्हाइड करतो सगळे सिलेक्ट कमांडमध्ये, बरं, फक्त दाखवायसाठी की अपडेट झालेले आहेत की नाही. ठीक आहे, तर मी इथं करतो हे सिलेक्ट, याला करतो रन. तुम्ही पाहू शकता हे 91 93 जवळ रेकॉर्डात या सर्वांमध्ये जी ॲड्रेसची व्हॅल्यू आहे ती पाहू शकता तुम्ही. इथं सर्वांची ॲड्रेसची व्हॅल्यू इथं अपडेट झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अपडेट कमांडचा यूज करून तुमच्या टेबलमधले रेकॉर्ड्स म्हणा किंवा काही पण डेटा म्हणा तुम्ही मॅनिप्युलेट करू शकता रे हो, ॲज पर your convenience. आणि ही फार महत्त्वाची आणि फार युजफुल गोष्ट आहे. तुम्हाला डेटा इंजिनिअरिंगमध्ये काम करताना ह्या बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागणार आणि हे अपडेट स्टेटमेंट तुम्हाला फार महत्त्वाचे पडणार. तुम्हाला काही असे टेबल वगैरे बनवावे लागतील जिथे तुम्हाला अपडेट करावं लागणार, इन्सर्ट करावं लागणार, मर्ज करावं लागणार. अशा वेळेस तुम्ही अपडेट कमांड फार सोयीस्कर आणि हेल्पफुल तुम्हाला ठरते. जर तुम्हाला मल्टिपल रेकॉर्ड अपडेट करायचे आहेत at a time with respect to specific ID, तुम्ही ही मेथड वापरू शकता. ती मध्ये फार सोयीस्कर प्रकारे आणि सिंपल सिंपल 2-4 लाईनीत तुम्ही बरेचसे रेकॉर्ड तुम्ही अपडेट करू शकता रे भाऊ. ठीक आहे, तर धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.